महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे केवळ निवडणूक आणि सत्ता नाही. इथल्या जमिनीवर एक एक समाज आपल्या हक्काचं स्थान मिळवण्यासाठी झगडतो. आज आपण बोलणार आहोत त्या समाजाविषयी ज्यानं आपल्या पायात जखमा घेऊन ऊसतोड केली, वीटभट्ट्यांवरती घाम गाळला, बांधकामाच्या सिमेंटमध्ये हात झिजवले, पण आता मात्र हक्काचा आवाज उचलण्यासाठी हाच समाज रस्त्यावर उतरलाय. तो समाज म्हणजे banjara samaj. मित्रांनो, बंजारा म्हणजे फक्त डोंगर दऱ्यात राहणारे लोक नाहीत. त्यांचा इतिहास म्हणजे भटकंती, व्यापार, धाडसी सफरी. निजामाच्या काळात या लोकांनी उंट, बैलगाड्यांवरून धान्य, मीठ, धातू, कापूस सगळं काही वाहायचं काम केलं. गोर बंजारा, लंबाडा, लबान, लमान, कचबकवाले अशा अठरा पोटजाती या समाजात आहेत. आज त्यांना कोणी मजूर म्हणतो, कोणी भटके, पण खरी गोष्ट अशी आहे, या लोकांनी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हाडापर्यंत पोचली. गेल्या काही आठवड्यात जिल्ह्या जिल्ह्यात लाखोंची गर्दी पाहायला मिळाली. शहरात, खेड्यातून, अगदी वीटभट्ट्यांवरूनही लोक बस, जीप, ट्रक पकडून आले. त्यांच्या हातात फडकणारे झेंडे, अंगावर पारंपरिक पोशाख, डोळ्यात ठिणगी, सगळं पाहिलं की लक्षात येतं हा लढा, हा उठाव केवळ आरक्षणासाठी नाही, हा आत्मसन्मानासाठीचा लढा आहे. लोक ओरडत होते, हैदराबाद गॅजेट आम्हालाही लागू करा, बंजारा समाजाला एसटीत घ्या. मित्रांनो, ही मागणी नवीन नाही. अठराशे चौऱ्याऐंशीच्या ब्रिटिश काळातील गॅजेटनुसार निजामाच्या राज्यातील banjara samaj आदिवासी म्हणून नमूद आहे. एकोणीसशे छप्पन्नला जेव्हा मराठवाडा महाराष्ट्रात आला तेव्हा या समाजाला एसटी आरक्षण लागू राहील अशी हमी मिळाली होती, पण तो शब्द कागदावरच राहिला. आज पिढ्या सरल्या पण आरक्षण मिळालं नाही. उलट विमुक्त जाती अ मधून फक्त तीन टक्क्यांच्या मर्यादेत हा समाज अडकून पडला. बंजारा समाजाच्या आंदोलनाला कोण कोण पाठिंबा देतोय, कोण गुपचूप त्याचा फायदा शोधतोय, हा चर्चेचा विषय झाला. मराठा आरक्षणाचं आंदोलन नुकतंच झालं, त्यानंतर समता परिषदेच्या छत्राखाली इतर समाज एकत्र आले. आता बंजारा समाजाची एंट्री झाली आणि राजकारणात नवा सामाजिक अंकुश निर्माण झाला. संजय राठोड, इंद्रजील नाईक, तुषार राठोड या सगळ्यांनी उघड पाठिंबा दिला. धनंजय मुंडेंनी तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून बंजारा समाजाला एसटीनुसार आरक्षण द्या असं थेट सांगितलंय. मराठा समाजा धनंजय मुंडेंना सांगतोय बंजारा समाजाला एसटी आरक्षण द्या, हे हैदराबाद गॅजेटनुसार द्या असं तुम्ही सांगताय, मग मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी समाजात घ्यायला तुमचा विरोध का, याचंही उत्तर द्यावं अशा चर्चा रंगताना पाहायला मिळत आहे. सध्या अनुसूचित जमातींना साठ टक्के आरक्षण आहे. या कोट्यातून नोकऱ्यांमध्ये स्पर्धा तुलनेनं कमी आहे, म्हणून अनेक ठिकाणी बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्यांचा सुळसुळाट झाला. धनगर, मराठा, आता बंजारा सगळ्यांच्या मागण्यांनी आरक्षणाचं गणितच बदलून टाकलंय. सरकारसमोर प्रश्न आहे, हक्क कोणाचा आणि मर्यादा किती? मोर्चातल्या महिला सांगतात, आमच्या लेकरांनी उन्हात काम करत जीव टाकला पण सरकारी सेवेत जागा नाही. तर तरुण मुलं म्हणतात, शिक्षण घेऊनही नोकरी नाही, आमच्यासारख्यांना एसटीत घेणार नाहीत तर कोणाला घेणार? या आंदोलनात वृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांचा सहभाग दिसतो. रात्रीच्या सभांमध्ये लोक झोळी टाकून गाणी गाऊन इतिहास सांगत एकत्र बसतायत. त्या वातावरणात जिद्द आहे, आशा आहे आणि थोडासा संताप आहे. मित्रांनो, या आंदोलनाचं रूप फक्त मोर्चांपुरतं मर्यादित राहील असं दिसत नाही. समाजानं आता जिल्हा पातळीवर समित्या स्थापन केल्यात, अभ्यासगट बनवल्यात, कायदेशीर सल्ला घेतला.
सरकारनं ऐकलं नाही तर राज्यव्यापी ठिय्या आंदोलन करू असं नेते सांगतायत. या समाजाचं नाच गाणं, रंगीबेरंगी पोशाख, बासरी ढोलाचा ठेका या सगळ्यात वेगळीच ऊर्जा आहे. या मोर्चांमध्ये तरुणी पारंपरिक साडी नेसून पायात गजरा घालून घोषणाबाजी करतायत. त्यांना माहीत आहे त्यांच्या लढ्याला केवळ आकडे नाहीत तर परंपरेचा आधार आहे. शासनानं समित्या नेमून अभ्यास करतोय असं सांगितलंय, पण निर्णयावर अजून शिक्कामोर्तब नाही. काही अधिकारी म्हणतात एस टी यादी बदलणं सोपं नाही, केंद्राचा कागदपत्री अभ्यास लागतो. मात्र आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे सरकारी इच्छाशक्ती दाखवल्यास उपाय सापडतो. बंजारा समाजाचा लढा केवळ आरक्षणाची चळवळ नाही तर स्वाभिमानाचा प्रवास आहे. ज्यांनी पिढ्यानपिढ्या घाम गायला त्यांनी आता स्वतःचं नाव ओळखपत्रावर अनुसूचित जमाती म्हणून पाहावं अशी अपेक्षा. मित्रांनो, पुढचं काही असो, या चळवळीनं महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक रंग चढवला. जिथं अन्याय दिसतो तिथं आवाज उठवणं हेच खरं लोकशाहीचं सौंदर्य. मित्रांनो, इतिहास सांगतो, जो समाज आपला आवाज ठामपणे मांडतो ना त्यांनाच हक्क मिळतो. बंजारा समाजाचा संघर्ष नेमका कुठं जाऊन थांबेल हे काळच ठरवेल, पण एक मात्र ठाम आहे, आपला हक्क मिळवण्यासाठी उठलेला समाज कधीच हरत नाही, कधीच पराभूत होत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.